रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही.
मलाही माहिती आहे, यांनी काही होणार नाही, पण ही काही होईना माझ्याकडनं आपलं थोडीशी मदत. पण पाऊस काळात अजून काही वाटलं, काही त्रास झाला किंवा काही नाही ना, सांगा, मी मदत करेन तुमच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून.
गड्या, पाऊल थकल नाही.